केंद्र सरकारने नव्याने केलेल्या कायद्यामध्ये लायसन धारकांवर अन्यायकारक अशी कायद्यामध्ये तरतूद केली असून सात लाख रुपये दंड व दहा वर्षाची शिक्षा हे सर्व नियम ड्रायव्हर बंधू व त्यांच्या कुटुंबियांना देशोधडीला लावण्याचं केंद्र सरकारचं कारस्थान आहे की काय, असा प्रश्न लायसन धारकांना पडलाय, असे जोडे मारो आंदोलन करताना महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र पब्लिकन पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले. या कायद्याचा तीव्र शब्दात निषेध करून धिक्कार केला. यावेळी हिट अँड रन हा कायदा रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, तसेच हा आवाज कोणाचा, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा, अशा प्रकारे जोरदार घोषणा देऊन मिरज मार्केट परिसर दणाणून सोडलं. आंदोलनाची पार्श्वभूमी बघून पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष Zameer Shaikh, National Driver Association All इंडियाचे अध्यक्ष राजू शिंदे, शंकरराव चिंचकर, उपाध्यक्ष इरफान बारगीर, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संघटक शकील शेख, युवक उपाध्यक्ष साद गवंडी, अल्पसंख्याक सेलचे जैन सय्यद, मिरज तालुका संघटक लुकमान मुल्ला, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार सेलचे मिरज शहर उपाध्यक्ष उमरे फारुख चौगुले, महबूब मुजावर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, रमेश भोसले, महेश नाईक, प्रशांत मुतुगडे, विनायक पाटील, सागर मुळे, नियाज शेख, मोईन खताल, अहमद शेख, लक्ष्मण पाटील, अन्सार नदाफ, शहाबाज सय्यद, सदाम शेख, कैस रोपडेसह बहुसंख्य संख्येने महाराष्ट्र पब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष संजय भैया सोनवणे आणि सांगली जिल्हाध्यक्ष जयलाभ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे काय ड्रायव्हर बंधू आहे यांच्या विरोधात जे कायदा केंद्र सरकारने लागू केला आहे, हिट अँड रन कायदा, हा त्वरित रद्द करायला पाहिजे. यासाठी आम्ही मिरज श्रीकांत चौक येथे हिट अँड रन कायद्याविरोधात जोडमारो आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही सरकारला एवढं एवढं सांगू इच्छितो की हे जे कायदा सरकारने लागू केला आहे ते त्वरित मागे घ्यावं.